amravati शहरातील मुस्लिम बहुल पश्चिम परिसरात आयोजित करण्यात आलेल्या तरुणांच्या मेळाव्याचे समारोप करण्यात आला. यावेळी बडनेरा शहरातील विविध कॅम्पमधील हजारो पुरुष, महिला व युवकांनी हजेरी लावली होती.
amravati शहरातील मुस्लिम बहुल पश्चिम कॅम्पस तसेच बडनेरा शहरातील विविध कॅम्पसमधील हजारो पुरुष, महिला व युवकांनी राजवीर जनहित संघटनाने आयोजित केलेल्या मेळाव्याला हजेरी लावली. या बैठकीत भाडेकरू नागरिकांना शासनाची ई क्लासची जागा मिळवून देऊ असे आश्वासन करण्यात आले. राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान उर्फ रम्मू पत्रकार यांनी दिले.
जब तक कि जो आपने किया स्लिप वगैरह उसको महत्व नहीं रहेगा, जो आएगा वो पाएगा. क्योंकि कैसा है, घर बैठे कोई आदेश देगा और उनको बेवकूफ समझेगा, अरे वहाँ हमसे मीटिंग में आए थे, अपन उनको पूछो उल्टा कहाँ पे थी मीटिंग, वो वहाँ पे वो कौन सा हॉल है, यानी अपने मुंह से पूछने लगा तो वो यहाँ पे ये समाज की बात.
याच कार्यक्रमात आमदार सुलभा खोडके यांनी मुस्लिम बहुल पश्चिम परिसरात सातत्याने होत असलेल्या कोटविधीच्या विकास कामाचे कौतुक करण्यात आले. यावेळी रहमत खान यांनी आमदार सुलभा खोडके यांचे प्रतिनिधी म्हणून सनाभाई यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीला आमदार सुलभा खोडके, मोबिन खान, निलेश शिंगडे, अब्दुल राजिक, बरकत खान, अब्दुल अमीन, अझीम खान, छोटू भाई, विनोद राजगुरूसह amravati शहर व बडनेरा शहरातील मुस्लिम बहुल पश्चिम संकुलनातील हजारो पुरुष, महिला व युवक उपस्थित होते.
amravati शहर व बडनेरा शहरात भाड्याच्या घरात राहणाऱ्या गरीब बेघरांना हक्क मिळवून देण्यासाठी राजवीर संघटना कटिबद्ध राहील असे आश्वासन राजवीर संघटनेचे अध्यक्ष रहमत खान यांनी नागरिकांना दिले आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.